लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वात चांगला परफॉर्मन्स कुठल्या पक्षाचा राहिला असेल तर तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रात लोकसभेच्या 10 जागा लढवल्या. या 10 जागांपैकी 8 जागांवर पवारांच्या पक्षाला यश आलं, तर सातारची जागा पिपाणी या चिन्हामुळे हरल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पवारांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. पवारांच्या या यशात राष्ट्रवादीतील तरुण नेत्यांचा मोठा वाटा आहे. लोकसभेच्या प्रचारात रोहित पवार असतील किंवा अमोल कोल्हे, दोघांनी जंगजंग पिछाडलं होतं. या दोघांना आता राष्ट्रवादीतील उभरते नेते म्हणून पाहिलं जात आहे. अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव करत पुन्हा एकदा Lok Sabha गाठली आहे. आता त्याच अमोल कोल्हेंना शरद पवारांनी मोठी जबाबदारी दिली आहे. सोशल मीडियावर एक पोस्ट लिहित अमोल कोल्हे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. अमोल कोल्हे यांना आता sharad pawar गटाचे लोकसभेतील प्रतोद म्हणून नेमण्यात आलंय. याचा अर्थ अमोल कोल्हे यांचा व्हीप आता राष्ट्रवादीच्या सर्व खासदारांना लागू होणार आहे. अमोल कोल्हे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा कधीतरी लोकसभेत पक्षाचा उपनेता, मुख्य प्रतोद होऊ शकतो अशी कल्पनाही कोणी केली नसेल. परंतु आदरणीय पवार साहेब आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्वसमावेशक धोरणांमुळे हे शक्य झालंय. ही मोठी जबाबदारी आहे याची मला जाणीव आहे. ही जबाबदारी पेलण्याचं बळ माझ्या शिरूर Lok Sabha मतदारसंघातील जनतेचे आशीर्वाद आणि शुभेच्छांमुळे मिळतंय, ही माझ्यासाठी मोलाची बाब आहे. लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरात माझ्या नावाची पाटी लागली. हा माझ्यासह शिरूर Lok Sabha मतदारसंघातील मायबाप जनतेचा, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, कामगार, कष्टकरी जनतेचा सन्मान आहे. माझ्यावर हा विश्वास दर्शवल्याबद्दल आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सौ सुप्रियाताई सुळे आणि माझे संसदेतील सर्व सहकारी यांचे मनापासून आभार. दरम्यान दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्यानंतर अमोल कोल्हेंचा आत्मविश्वास आणखी वाढलाय. अमोल कोल्हेंनी संसदेतील पहिलंच भाषण आक्रमकपणे केलं होतं. आता कोल्हेंवर पवारांनी मोठी जबाबदारी टाकली आहे. त्यामुळे येत्या काळात कशा पद्धतीने ते लोकसभेत काम करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.